राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला एटीएम सेंटर मधून चक्क एटीएम मशीन चोरून नेल्याची घटना बुधवारी भानेगाव येथे उघडकीस आली. ही घटना रात्री पावणे दोन वाजता घडली असल्याचे सीसीटीव्ही मध्ये चित्रित झाले आहे. भानेगाव टी पॉइंट पासून पारशिवनी मार्गावर दोनशे मीटर अंतरावर निलेश राऊत यांचे घर आहे. घराच्या समोर अंगणात वकरंगी कंपनीचे एटीएम मशीन लागले होते. मंगळवारी रात्री दीड वाजता दरम्यान पारशिवनी मार्गाकडून पांढऱ्या रंगाची चारचाकी मालवाहू गाडी निलेश राऊत यांच्या घराजवळ येऊन थांबली. गाडीतून तीन व्यक्ती उतरले आणि एटीएम मशीन जवळ आले. त्यांनी एटीएम मशीन मध्ये आणि एटीएम मशीन रूम मध्ये लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळ्या रंगाचा स्प्रे मारला. निलेश राऊत यांच्या घरी लागलेला कॅमेरा बंद करण्यासाठी चोरांनी वायर कापली.
मात्र तो वायर बंद असलेल्या लाईटचा होता. चोरांना वाटले की कॅमेरा बंद झाला. तिन्ही चोरांनी एटीएम रूम मध्ये जाऊन एटीएम मशीन उचलून चारचाकी मालवाहू गाडीत लोड केली.
मालवाहू गाडीत आधीच एक गाडी चालक बसला होता. चौघेही मालवाहू गाडीत बसून एटीएम मशीन पारशिवनीच्या दिशेने घेऊन गेले. हा सर्व चोरीचा प्रकार निलेश राऊत यांच्या घरी लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. बुधवारी पहाटे पाच वाजता मॉर्निंग वॉकिंगसाठी जात असताना एटीएम मशीन दिसून आली नाही. डायल क्रमांक एकशे बारा वर कॉल करून एटीएम मशीन चोरी झाल्याची माहिती निलेशनी पोलिसांना दिली. स्थानिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीण खापरखेडा पोलीस स्टेशन येथील पोलीस आरोपीच्या शोधात पारशिवनी पोलीस स्टेशन हद्दीत शोध मोहीम राबवत आहे.